नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जात असतो. यानुसार जुलै दोन हजार चोवीसपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून आता जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता पुन्हा सुधारित होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. आता हा महागाई भत्ता कितीने वाढणार याची सरकारी कर्मचाऱ्यांना उत्सुकता लागली आहे. महागाई भत्ता वाढ ए I C P आयच्या आकडेवारीनुसार ठरत असते. म्हणजे जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळातील ए I C P आयच्या आकडेवारीनुसार जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता कितीने वाढणार हे स्पष्ट होणार आहे. सद्यस्थितीला ए I C P आयची नोव्हेंबर महिन्यापर्यंतची आकडेवारी समोर आली आहे. या यात महागाई भत्ता आकडेवारीनुसार आतापर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छप्पन टक्क्यापर्यंत वाढवला जाणार आहे. दरम्यान डिसेंबर महिन्यात यायच्या आकडेवारीत फार मोठा बदल होणार नसल्याने जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता तीन टक्क्यांनीच वाढेल, म्हणजे महागाई भत्ता छप्पन टक्क्यावर जाणार आहे. ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहणार असले तरी देखील याबाबतचा निर्णय हा मार्च महिन्यात होईल. मिळालेल्या माहितीनुसार मार्च महिन्यात होळीच्या सणाच्या आधी याबाबतचा निर्णय होऊ शकतो. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होईल आणि त्यामध्ये महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्याबाबतचा निर्णय होणं अपेक्षित आहे. नक्कीच मार्च महिन्यात याबाबतचा निर्णय झाला तर सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पण महागाई भत्ता कितीने वाढणार आहे याबाबतचा निर्णय मार्च महिन्यातच होणार याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र गेल्या वर्षी मार्च महिन्यातच सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला होता आणि यंदाही मार्च महिन्यातच महागाई भत्ता सुधारित होण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.